मी नाही पेणार, नाही पेणार सर, बरं का?
हम्म?
नाही पेणार.
नका पिऊ, मला काय.
नाही, मग जर कंट्रोल मध्ये कसं थोडं थोडं 3 दिवस लागतील मला फक्त आखरी करायला. 3 दिवस लागतील फक्त मला. आता मी घरी चाललो होतो, आता मला झालं सर.
हा, कुठे आहे ते घर त्यांचं?
हे काय तिथे समोर हे घर त्यांचं.
हे का?
हा, ते जे बाबा त्या दिवशी परवा दिवशी बोलत होते ते बाबा आहेत बघा, 900 किलो म्हणून.
तुम्हाला सांगतो ना, करू नका मग मला हे मी सगळे महिला बाया सगळे मला बोलताय का तुमचा आज माझा हात आहे का तुम्हाला? तुम्हाला तुम्ही तुम्हाला सांगतोय बंद
अहो, आम्ही तुम्हाला बोललो का ना मी कालच का मी दारूचा धंदा बंद केलाय, बरोबर? ओतूर हा.
ही बाय माणसं सगळी मला बोलत आहेत.
सगळा धंदा बंद केलाय मी.
धंदा करायचा नाही.
हा.
मला बोलतात सगळी बाया मंडळी.
हा.
आता मला गाठवला तिथं.
उपसरपंच आणि ते
तुम्ही काय सांगता, मी त्याला सांगतो ना, धंदा करायचा नाही अजिबात.
अहो ताई, तुम्हाला खोटं नाही.
तुम्ही पण.
तुम्ही आता अख्ख्या घराची चौकशी करा, कुठं बंद करा.
काढून टाका. वायर काढून टाका.
आणि हे सकाळपासून काय आता त्यांनी ते काय
तिथे जाऊन बोला ना. इथे किती अड्डे आहे सांगा बरं तुम्ही. किती अड्डे चालू आहेत आता परत सांगा तुम्ही.
सांग ना तू.
हा? तुला व्हिडिओ दाखवू का मोबाईलमध्ये? आज मी गांजा घेऊन आलोय.
शांत राहा जरा, शांत राहा.
इथं अड्डा नाही का दारू? दारूचा अड्डा नाही का?
शांत राहा ए बाबाजी.
दारू बिरू काय पिले नाही त्यांनी साहेब.
गांजा
गांजा हा.
धंदा नाही का? दारूचा धंदा नाही का?
मी सांगतो ना.
इथं मागं नाही का?
हा, मी स्वतः सांगतो, मी स्वतः सांगतो ना. मी काय कुठं दारू प्यायला गेलो
बाबाजी.
तिथं चालू आहे. आता निघत भेटते दारू तिथं नाही, यांना माहिती जायचं त्यांना माहिती नाही. इथं नाही तिथे येतात बळत. हा, जा ना मग. इथं काय झालं येता? किती वेळा झाला तुमच्या इथे यायला?
तुम्ही लिहून असा का दारू धंदा बंद केलाय?
ए, आम्ही नाही.
काय मला मध्ये घेता सर.
ते आम्हाला ते एक दोन येत नाही आम्हाला. काय? एक दोन येत नाही आम्हाला. हा? एक दोन आम्हाला येत नाही.
मी सांगितलं त्याला बंद कर म्हणा.
निघत दारू भेटत
नाहीतर देशा पडून का तू चला बाहेर.
चल ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, चला कुठे
हा, व्हिडिओ आणलाय मी आता. व्हिडिओ काढून आलो, व्हिडिओ पण दाखवतो.
कुठं आहे तेवढी दाखवून दे बायांना.
काय?
दारू.
मी तुमचा काही नोकर नाही, जावा तुम्ही शोधा, पण हाय चालू.
हा, मग चला मग.
हा, पहिले
आता दारू इथं जवळ चालू आहे तरी तुम्ही इथं येता. हा?
तुम्ही बंद का करणार ते बघा.
झालं आमचं.
तुम्हाला कधी दारू भेटली? तुम्हाला कधी बोललोय? हा? कधी बोललोय? कधी बोललोय? कधी माझ्या कधी बोललोय? त्या दिवशी
फक्त गांजा गांजा ओढला त्यांनी.
गांजा आणला कुठून?
गांजा कुठून आला ते?
शोधा ना तुम्ही, जावा ना. तुमची पोरं नाही ओढत का? यांचा पोरं नाही ओढत का? हा, यांचा पोरं नाही ओढत?
तुम्ही आणू नका इथं.
तुमच्या पोरं कोण आणलं इथं?
अरे तुम्ही सांगता, तुम्ही विकताय परत नका. तुमची पोरं नाही वडत का? आमची पोरं तुम्ही बिघडायला घेऊन
ते शाळेमध्ये जाऊन बघायचं रोज.
बोलतो तिथं आणि बायांच्या अंगावर येतो डायरेक्ट.
रोज संध्याकाळी हा. तू त्या पोर
त्या दिवशी नाही, नाही, त्या अंगावर येत नाही म्हणजे. नाही, मग तू खरं सांग, तू खरं सांग, त्या दिवशी आम्ही 10,000 तुमच्या चोरले का?
हा, चोरले चोरले, खुर्च्या मोडल्या तुम्ही.
काय पुरावा आहे तुला? हा, सगळं गाव होता ना, आम्ही एकटेच होतो का?
ये बघायला.
बघा, डायरेक्ट म्हणतो का 10,000 चोरले? सगळ्या महिला होत्या, सगळ्या व्हिडिओ चालू होते. जे ना तो इज्जत घेतो महिलांची. हा?
तू 10-10 हजार रुपये 10-10 हजार रुपये तुझ्याकडे, मग तू धंदा का करतो?
का करतो
का करतो? बाया बनकर फाटायला कामाला जाऊन त्यांच्याकडे 1000 रुपये नसतात.
हा, मग माझ्या पोरा मागे नाही का?
हा? का मग काय घालतो?
चोरी केलं तुम्ही माझ्या घरी त्या दिवशी.
खरं बोला ना तुम्ही. खरं बोला ना.
उचकला का नाही?
काय उचकलाय आम्ही? कोणा उचकलाय? कोणी काय उचकलाय?
कोण कोण होतं?
कोणी काय उचकलाय?
आखी कोट्या सगळ्या उचकून घेतल्या हा?
हा ना, व्हिडिओ आमचा डायरेक्ट चालू आहे. तुमच्या इथं आलो का आम्ही व्हिडिओ चालू करतो. तू सकाळी मोबाईल सुद्धा माझा धरला इथं आपटायला विचारा. उपसरपंच कुठे आहे?
मग तू सारखी सारखी काय येते?
हा, सारखे सारखे मी मासे नाही का, मला तुझ्याकडे आले होते. मासे न्यायला आता तुझ्याकडे आले होते.
माझ्या घरापुढे
हा? आणि मला आई माय शिवी देतो, म्हणतो इकडे पडा येतोय. ए बारकू दादा इकडे चल, बोला त्या बारकू दादाला.
बोला, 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 जा, बोला,
त्यांच्या इथं ते आमच्या इथे येतात, आम्ही त्यांच्या इथे येतो. आणि तू मग असं काय म्हणतो पडा येतो ना आमच्या करतो.
अशा बाई तो मोबाईल मी परत
सारखं सारखं माझ्या घरात काय तुझं?
अहो, थांब, राहू दे. थांब, मी काय दारू पिलो नाही. नाही, नाही, थांब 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 थांब.
थांब, एक मिनिट.
तुम्ही लय बडबड करू नका.
बडबड नको कर, तुला
थांबा, तुम्ही मी नुसतं सांगतो.
सकाळी मोबाईल आणि आपल्या घेतला होता का नाही? मग माझ्या ताब्यात तो दिला का नाही? म्हणजे एवढे उत्कृष्ट भाषा ह्यो वापरतो, आम्हाला शिवाय बायानो धावून येतो, मोबाईल फोडतो.
मी त्या ताब्यात दिला मोबाईल मला. मी काय बोललो का?
मग तू आहे ना समक्ष सांगायला का मोबाईल हिसकून घेतो का नाही?
नाही, नाही, मी दिला, मी दिला.
आणि मग?
तुम्ही इथून पुढचा अड्डा बंद करा.
अरे तुझा पहिला बंद कर, तुझा पहिला बंद कर.
दिला, दिला, दिला.
2 दिवस झालं. कोण म्हणा 2 दिवस झालं? कोण म्हणाल आकुबा 2 दिवस झालं? हा? गठुडीच्या गठुडी पाण्यातून घेऊन येतात तुम्ही. हा? तू अख्ख्या गावाला ऐकत नाही का? तू कोणाला ऐकत नाही? दादागिरी करतो तू.
तू एवढी
आणि मला आता खुर्चीवर बसले, शांत शिकवते. हा?
बोलतेस तेवढी.
मग बोलतेस तेवढी म्हणजे आम्हाला लिहून द्या ना, दारू धंदा बंद आहे ना.
मी बोललोय ना. बोल.
ए बाबाजी.
2 दिवस तुम्ही सांगितलं तसं.
चल.
मी दारूचा धंदा बंद केला.
बरं जाऊ दे.
इथं दिसलंय फक्त ध्यानात ठेवा.
या इकडे चला. याच्या नावावर किती जागा करून दिलेली आहे? प्रत्येक महिला इथं आली का व्हिडिओ?
बुडी क्षेत्रात आहे.
मग ती का तुला दिले का सगळे? तुला दिले. शांत करतो तिथं.
सरपंच इकडे या.
तिकडे रमेश काय करतो?
मग फोड ना तू. फोडतो का? घाल ना महिलांना हा.
आम्ही आधी बोलत नाही. आम्ही आधी बोलत नाही.
बोलत नाही, बोलतो म्हणजे तुम्ही तुम्ही आमच्याच गावात राहायचं, शांत शिकवायचं.
तू बोलतो म्हणून आम्ही बोलतो.
हा?
आम्हाला पोचतं. तुम्ही आणायचं आम्हाला.
मला खाल्ला तुम्ही. ठीक आहे बाई.
आपल्या भागामध्ये जेवढं धंदे ते सगळं आम्ही बंद करणार आहे.
हा, मग ते कधी तुम्ही सारखं माझ्या पडव का उठता?
एक मिनिट ऐक.
हा? किती ऐकून
ऐकून घे, मी बोल देतो, बोल. आपल्या भागामध्ये म्हणजे गवारवाडी ते कोल्हेवाडीपर्यंत ग्रामपंचायत म्हणजे जेवढे धंदे त्या सर्व धंदे आम्ही आता भेटी सगळ्या धंद्यावर आम्ही जातो.
हा, बोला. हा. हा. हा, जावा, जावा.
सगळे धंदे बंद करणार आहेत.
हा.
सगळ्यांचे बंद झाले, तुझा पण बंद झाला पाहिजे. हे बघ, ऐक, हा.
हा,
सगळे बंद करतो आम्ही आणि तुझा पण बंद झाला पाहिजे.
हा.
ठीक आहे ना?
हा.
मग आम्ही आता जे तुझ्याकडे आलोय असंच आम्ही त्यांच्या प्रत्येका ठिकाणी जाणार आहे, तर सगळ्यांना
हा.
चालेल, हा, चालेल चालेल.
समजून पहिला समजून सांगतो की सगळेजण धंदा दारूचा बंद करा.
बंद करा.
आणि त्यातही रोजगार.
हा हा हा.
ए, तू मोबाईल बंद कर रे, तू मोबाईल बंद कर, तुला
ऐक,
हा?
ऐक, आपल्याला हा तुम्हाला मी किती वेळ तुमच्या आलो, मी तुम्हाला तुमच्या योजना स्कीमा, तुम्हाला मी म्हणतो तुम्ही डॉक्युमेंट माझ्याकडे द्या, तुम्हाला मी जाळी आणून देतो.
चालेल, चालेल.
बोलतो घालतो मी तुमच्याकडे.
हा, बोला तुम्ही.
ती कागदपत्र द्या, जाळी द्या, तुम्हाला जाळ्यांचा मी प्रोसेस करून देतो. ती जाळी टाकून तुम्ही तुमचं पोटपाणी करू शकताय. हेच धंदे काही आलेलं नाहीये.
नाही.
तुझ्याकडे
मग द्यावा, मग तेवढं करत आधी चांगलं आहे.
तेवढं करत
तुझ्याकडे एक कला आहे.
आम्हाला कळते नाही.
हा पोरगा एक ड्रायव्हर आहे, तुझ्याकडे कला आहे, तू कोणत्याही ठिकाणी जाऊन गाडी धंदा करून तुझं पण पोट भरू शकतोय.
तो काय आता JCB जाईल तरी
आता ऐका, आता हा जो आमचं गाव आहे, ऐका ऐका, आमच्या गावाची माणसं आली तुमच्या सांगायला, असं आम्ही प्रत्येक जण जाऊन सांगणार आहे. सगळ्यांनी फक्त आमचं जे आम्ही सांगतो ते ऐका फक्त व्यवस्थित. सगळे धंदे आम्ही बंद करणार, सगळे टोटली. तुम्हाला टार्गेट करतो असं काही नाही.
तुम्हाला आम्ही तुम्ही पण बंद करा.
बस, अजून कोण बोलणार आहे?
पण यांना बी सांग, आम्ही जनावरांका आलो किंवा माशा बिशा न्यायला आलो तर यांनी शिव्या द्यायची नाही अजिबात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. तू बोल, तू माझ्या दारात आली पहिले हिडीव काढायला इथं.
व्हिडिओ काढायला म्हणजे यायला नको का आम्हाला? सरपंच, उपसरपंच ते तुम्ही ते घरामध्ये लपवतात.
बाबाजी.
मग मी त्याला जेवायला बोलवतो, जेवलं नाही तू माझ्याकडे जेवला नाही का?
मग ते असंच करणार ना, आम्ही जेवायला बोलवतो, आमच्या आम्ही दारू प्यायला बोलवतो.
मी जेवलो आता. मग जेवलो ना आता.
हे बघ, माझं काय म्हणणं आहे?
पाहुणे म्हणून त्यांना देतो, असं बोलतात उद्धटपणे.
एक मिनिट, आता हे बघ, ही
जेवलो ना मी, तुम्हीच वाढलं ना.
हा ना, मीच स्वतः वाढून दिलं.
आमच्या गावामध्ये जेवढी पब्लिक आली ना, पब्लिक बाळा, समजा मी उद्या आता आज चालू आहे, संध्याकाळी पण मी इकडे कुठे देवाकडे जाईल किंवा मग माझी म्हैस येईल किंवा बैल येईल, जर असं कोणी म्हणजे कोणाकडे आला तर कुणाला उद्देशून काय बोलू नको, शिव्या वगैरे देऊ नको.
नाही. नाही नाही, मी बघ, शिवी मी दिली नाही. हे बघ, ऐकून घे, तू डायरेक्ट मोबाईल घेऊन आले माझ्या दारात हिडीव काढते त्यांचा.
शिवी दिली नाही. याच्यामध्ये.
ते तिथं
बरं, जाऊ दे ते बाबा.
तुझा तर नाही ना काढीत, त्याचा काढते ना उपसरपंचाचा. तुझा तर नाही ना काढत. तुझ्या घरात आले ना, आम्ही तिकडून समोरून व्हिडिओ काढलाय त्याचा.
माझ्या घरात येऊन नाही काढायचा.
का नाही काढायचा? का नाही काढायचा? तू जर ही पियाला माणसं घरात घेत असेल तर का नाही काढायचा? का नाही काढायचा?
दारू पितो का मी?
मग काय करत होता?
दारू पितो होतो?
मग दारूच पित होता सकाळी.
बरं, जाऊ दे चला.
व्हिडिओ मध्ये दाखव म्हणजे तू लगेच पुढे आला, दादागिरी करायला लागला, मोबाईल हिसकून घेतला.
त्या दारूचा विषय
तुम्ही बोलता मग आम्ही बोलतो. तुम्हाला बोला, तुम्ही बोलता. ना, हे बघ, ऐकून घ्या.
तुम्ही धंदा बंद
ऐकून घे तू.
आहे सरपंच आलाय ना.
तुला आता मला
हे बघ गणा, इकडे इथून पुढं नाही का, आता परत सकाळपासून नाही का माझ्या घरात काल का आता त्या दिवशी आधी लोक येतं, मला आम्हाला हरून गेलं नाही का इथं. हा, तो माझा धंदा बंद आहे. आणि आता नाही का ते हे बघ, ऐकून घेतो.
कसं काय चालू
त्यांचं काय तुम्ही तुमचं
हे बघ. तुम्ही ग्रामपंचायत किती आहे? ग्रामपंचायत किती आहे?
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जायचे आम्हाला. जायचे आम्हाला. तिकडे जायचे आम्हाला.
आपला बंद केला ना, मी सांगितलं ना तुम्हाला.
गांजा आहे. नाही.
मग तुम्ही पुढचा बंद करा ना.
गप ना, तू जरा शांत राहा ना.
करा बंद.
आणि याच्यासारखा जर आला आणि आपण जर म्हणला का तू इथं आला, दारू प्यायला आला का, हे उलट म्हणतात आम्ही त्यांना जेवाय बोलून घेतले. कसं काय दारू बंद होणार? हा? त्यांना जेवाय नाही, तू म्हणतो आमची पोरा सांभाळ आणि तू एक मिनिट ऐक, तू म्हणतो आमची पोरा सांभाळ आणि तू काय करतो? तू म्हणतो का याला जेव्हा आम्ही बोलवतो, मग याच्या पोरानेच खाणार आणि याला कुठून खा घालणार?
सरपंच.
विषय कोणता आहे? हा?
तुम्ही
नाडा करायला दोघा जणांना हे जेव्हा बोलून आणतात आणि हे म्हणतात तीन पोरांना आम्हाला खायला.
याला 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 म्हणजे
आणि यांना नाही, यांना खायला
अहो, आम्ही खरे ना आलतो ना, दारू इथं नाहीच आहे. याला सांगतो दारू बंद करून टाक.
नाही, याला शांत शिकू नको. काही नको शिकू.
तुझ्या म्हणणं बंद नाही करायची. बंद करा म्हणला, बंदच करून टाकायची. मला कोण नाही करतो रे?
लई बोलायला लागली बाई. हा? लई बोलायला लागली ती. आता
तुझ्या बापाला घेऊन ये, बापाला तुझ्या बापाला.
मग पोलीस स्टेशनला
चला बाजूला चला.
गावातून काढून द्या गावाला, ऐकत नाही.
फक्त पोलीस स्टेशनला याला फोन करा आणि माझ्याकडे मोबाईल, मी बोलतो. हा. नाही नाही, द्या ना मोबाईल, माझ्याकडे नाही. हा, बोलतो. आम्ही कालच जाऊन आलो.
चला
हा, कालच जाऊन आलो आम्ही.
ए बाबाजी, अजिबात दारू वापायची नाही इथं.
आम्हाला
इथं लोक सगळे मला बोंबलं त्यात.
बांधून ठेवा ना तुम्ही, तसं सांगायचं तर. मग का तुला पुढे जातात आता नाही? तुझा नवरा पिऊन नाही का आला? तुझ्या पिंटू नवऱ्याला विचार ना.
इथून
बाबासोबत होता का नाही? हा? मागं शिकवायला लागली. इथं येतात प्यायला ते दिसतंय. तिकडे जातात की नाही भेटत? अहो मग तुम्ही बंद झाले ना.
ए बाबाजी, काला वाडापणा करतो रे?
कोण म्हणताय बंद आहे दारू?
त्या महिलांचा म्हणणं बरोबर आहे. लोकांच्या परपंच उद्ध्वस्त होतात. तू तुझ्या बदना तुला पियाची ना, तू तुझ्या बदना पी आणि लोकांना देऊ नको.
मला मला प्यायला
सरपंच, हो, मला पियाला
नाही, मी आता पिलीच नाही ना. मी आता पेलीच नाही ना. नाही ना, काय मी काय डोकं आणतो का?
मी बाय
याचं म्हणजे मी
ती धंदा आपण करणार आणि विचारा कोणी आला तर म्हणणार का आम्ही आमच्यासाठी प्यायला आणले.
आम्हाला आणायला लागेल ना.
अहो रे बाबा, तंटा अध्यक्ष आहे तुम्ही, एक एक मिनिट मा ऐका.
हाकलून द्या, आम्ही तर मीटिंग बसवा गावाची पूर्ण आणि हाकलून द्या यांना.
मला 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 हा कातकरी समाज आहे, हा कातकरी समाज आहे, यांच्या नादी लागून आपला जमणार नाही.
चांगला झाला.
चांगला झाला.
त्याचा मत आहे.
तुला आल्या कोणाला कोणा आम्हाला करणार?
चौकाचा बोलायचा नाही, आता टाकी एक भरली. मी मागचा पुढचा नाही विचार करणार. शहाणपणाला नको करू. तुला काय वाटलं?
नाही. होय, पण तो काम नाही करायचं. घरची माणसं होता मग वैतागलेत ना आमची.
तू जर इथं दिसला, नाडेकर दिसला, तुला मी हाणणार म्हणजे हाणणार मी. डायरेक्ट हाणणार. पाहुणा बिवणा म्हणतो. हा? त्याला पोरं सांभाळायला दाणं बिणं नाही, तो असा बोलतो.
काय बाबा, बाबा
तुम्हाला कुठून गेला रे सांभाळा?
ए बाबा, पाया पडतो, मुकार
हा? का तुझा पगार यांना आणून देतो का?
मुकार मुकार बसा जरा, शांत जरा, शांत जरा.
का तुला तुझा पद घालवायचे?
बघा, ऐकून घ्या.
हा.
आता इथून पुढे माझ्या परत यायचा नाही. पहिला तिकडचे अड्डे बंद करायचे.
तू पहिले दारू बंद कर, या आम्ही ठरवू.
आहे का दारू दाखवा. दारू भेटली का? दारू भेटली? दारू आता तुम्ही दारू आहे का माझ्या घरात?
आहे का म्हणजे आम्ही
त्या दिवशी चोरून ठेवली तुम्ही. चोरलं पण 10,000 रुपये तू. सोड तू. हा. पाहिजे अशी.
बघा म्हणजे 10,000 चोरले. चोरले 10,000. हा?
काय पुरावा म्हणजे? आम्ही दारू पिऊन झोपलो म्हणून.
ते ना आमच्या बद्दल ते कंप्लेंट आमच्या बद्दल.
मग तू मीडिया संघाशी बोलतेस तू. तुला
मीडिया समोर मग चोरले का? आहे ना आता गाव पूर्ण आहे ना सांगायला, चोरले का?
चोरलं.
सांगा ना महिलांना, चोरले का आपण?
काय आता जाऊन तुम्ही जावा, तुम्ही ते 10,000 रुपये घेतलं ना, जा दान केलं तुम्हाला ते.
म्हणतात म्हणजे? बघा, आम्ही भिकारी आणि तुम्ही श्रीमंत.
जिने घेतलं असेल दान केलं 10,000 रुपये. हा, आता हे बघा, आता एक मीडिया
असं झालं ना, अजून त्याच्यापेक्षा जास्त होईल.
पुढे दाखवायला मग जास्त नाही, मग दगडा टाकेन मी मग घरातून डायरेक्ट दगडा फेकीन मग घरातून. तुम्ही पुढे जा ना, तुम्ही तिकडे आता निघत दारू आहे तिथे तुम्ही करायला जात.
घरातून कुठून जातात? आमच्या अंगावर.
ते मग मी काय करत होतो सर्वे तुम्ही पुढे जावा.
फेक बरं, फेक बरं. फेक बरं. फेक ना, तुला दगडा फेकायचा ना, फेक ना. फेकून दाखव. फेकून दाखव तू फक्त दगडा.
परत येऊ नका. आता आलंच परत येऊ नका, असं सांगतो.
आम्हाला दारू
तसं मला सांगायचं नाही. हा, येतानी तिला माझ्या घरात येऊ देऊ नका. तुम्हाला यायचं महिलांना तुम्ही या. हा, या. हा, या, तुम्ही चौघी जणी या.
मला दारू चालू आहे का बंद याचा अधिकार तुम्हाला ग्रामपंचायतला दिलेले. चालू आहे का बंद हे बघण्याचा. काय करायचं तुला कर, येत जाणार मी. मला धंदा काय टाकतो तू?
तुम्ही दान केलं तुम्हाला.
नीट बोल तू, नीट बोल. मूर्ख काय तू? या मीडिया या. 10,000 या. आम्ही काबाड कष्ट करून आम्हाला.
कुठून नेला ते बघा गेल्या. तो सांगाल ना का इथून नेले? सांगू ना त्यांना. ए, महिला या तो परत आळ घालील आपलं. या बाहेर या, परत आळ घालू शकतो. नका त्याच्या नादी लागू. तो स्वतः घरात बोलून घेईल, परत आळ घालील 20,000. या तुम्ही बाहेर, त्याच्या नादी नका लागू. हा. नका नका, तुम्ही नादी नका लागू. तो बळ घरात बोलून तुम्हाला आपल्या आळ घालील मीडिया देखत. अजिबात नका.
तुम्ही येडे.
त्याचा धंदा बंद व्हायला लागला. घरात बोलवा.
जाऊ द्या, जाऊ द्या. ऐका.
अरे तो पहिला नाही म्हणतो 10,000 रुपये चोरले. आपल्याला तसंच बळ घरात बोलवून आळ घालील आपले हो.
आम्हाला आम्ही येडं नाही तुमच्यासारखं.
अरे तू मनाला विचार स्वतः पोराची
पोरांची शपथ घेणार नाही, मग काय करीन हा?
दारू बंद झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. कोण म्हणतंय होणार नाही? कोण म्हणतंय होणार नाही?
चला, ठीक आहे ना. हा, मग चला आता.
आता पुढे जायचं, परत यायचं ना बरं का?
परत तिकडचे धंदा बंद केला तर ठीक.
बंद
नको आम्हाला शिकू. तुझी पद्धत तू चालू कर, आमची पद्धत आम्ही चालू करू.
हा, करा करा आता.
तिकडचा धंदा बंद केला तर ठीक, नाही तर तुमच्या इकडे इथं येतो ना.
यायचं नाही.
नाही नाही, तुम्ही म्हणतात आम्ही बंद करणार नाही, इथं यायचं नाही ना, नाही येणार. पण इथं ते जर दिसलं आम्हाला मग मात्र आमच्या इथं वाईट नाही हा, तुम्हाला आधीच सांगतो.
चालेल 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 चालेल.
जर ते दिसलं ना आम्हाला,
जा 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 तुम्ही जावा.
चालेल चालेल.
जा तुम्ही
दुसरं जर इथं आलं आणि आम्ही जर पाहिलं मग तुम्ही आता मग आम्ही ती माणसं
दुसरा म्हणजे माझा मित्र आहे ना, कोणी असू दे, तो असो तो ओळखीचा.
त्यांचा तो आम्ही
आम्हाला साहेबांनी काय बोललंय?
हा, कशाला?
साहेबांनी काय बोललाय?
त्यांनी नाही करायचं.
का? ए बाबा, थांबा सगळी थांबा.
ते सोड. मग तू कोणत्या घरी जायचं नाही?
तुम्ही सगळे थांबा. अरे ए, थांबा, थांबा, बंद कर.
तू पण कोणत्या घरी जायचं नाही?
आम्ही जातच नाही कोणत्या घरी.
बाई ऐक ना माझं ऐका ना.
पण मी जातोय ना.
आम्हाला उद्या साहेबांनी आम्हाला ओतूरमध्ये काय सांगितलं माहिती आहे? हा, साहेबांनी आम्हाला सांगितलं का आपल्या, थांबा ना, ऐका ना माझं. हा. ऐका ना जरा, एक शब्द ऐका, माझा पण ऐका. पोऱ्यांच्या तर कुठं नांदी लागताय? हा, साहेबांनी काय सांगितलं आहे का आपल्या गावामध्ये धंदा टाकायचा नाही. हा, तू डाक्यावर टाक किंवा कुठं येता मला टाक.
तिकडे टाकायला दिली का?
हा, दिले ना, दिले ना आम्हाला दिले ना.
कोणत्या साहेबांनी दिली?
आपल्या साहेबांनी हवालदारांनी.
नाव लिहून द्या आम्हाला.
मग कोणत्या साहेबांना दिले? आम्हाला नाव लिहून द्या.
अहो, इथं तुमच्या सामनी साहेब होतो उभा ना, तुम्ही कसं?
मग त्यांचं आडनाव भवारे, भवारेने सांगितलं का?
हा, भवारेने.
भवारेने काय सांगितलं तुम्हाला? कुठं टाका धंदा?
बाहेर टाकायचं.
कुठं बाहेर? किती लांब?
बाहेर कुठं येतं मला, कुठं धारला, कुठं काय.
भवारे साहेबांनी सांगितलंय ना? हा, मग विचारतो आम्ही म्हणजे फुल परवानगी दिलेली आहे का तुम्हाला?
फुल फुल परवानगी फुल दिलेले.
भवारे, अजून कोण होते?
अजून कोण होते? दोघ जण होतो. कोण त्यांचं नाव नाही मला माहिती.
कोण होते? मग तुम्ही त्या दिवशी काय म्हणत होते का आमच्याकडून हप्ता न्यायला येतात 1-2 वाजता?
अहो ताई, हप्ता आम्ही देत नाही.
तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होता.
भवानी साहेब.
बघा, लगेच चालू करतात.
तोंडात तोंड नको देस. तुला ते उलटा पाटा विचारतील हे लोक येणार. शहाणा असतात ना, ते आपल्या तर्फात नाही येतात.
म्हणजे आम्ही
असा.
तुम्ही लय शहाणे वाटोळा करायचा.
जाऊ द्या, सोड तुम्ही घरामध्ये. जावा तुम्ही.
स्वतःचा वाटोळा केला तर केला, दुसऱ्यांचा करायला लागलाय. एकमेकाची बाजू घेतात. हा. घरात आपल्याला बोलावतील, आपल्या आळ घालतील, अशी लोक आहेत.
अहो ताई, तसं नाही, तुम्ही बोलायचं नाही बोलायचं.
एखादा आता माझ्याकडे
आम्हाला पण मग आमच्या पोरं सांभाळता का तुम्ही?
तुम्ही तर उपसरपंचाला त्याला सांभाळता ना, आम्ही काय मोकळे का तुम्हाला सांभाळा?
काल गाडी घेऊन काल गाडी घेऊन कशाला तिकडे पळाले?
कशाला येता आमच्या इथं तुम्ही?
आम्हाला नाही काम.
पळालं नाही, गाडीचा डिझेल टाकायला तो तिकडे गेला, तिकडे बोलावला होता.
तुम्ही मुद्दाम इकडे पळालं.
तुला काय झालं याला?
यायला म्हणजे तर तुम्ही बोलता गाडी नाही जाती.
पाण्यातून दारू पाण्यातून दारू तिकडे नेतात.
तिकडे गेला तो.
आम्ही असलं घराच्या भोवती येऊ देत नाही. परत नाही इथं कुठं
आता तुम्ही सांगितलं उधारी द्या, मी पैसे दिले आलो. काय मला काय बोलता येत नाही काय? स्वतः तुम्ही स्वतः सांग, मी स्वतः फोन ऐकलाय का? तुम्ही म्हणलं द्या त्याला 50 रुपये द्या. हा, दाखवतो त्याला गणपत वारी म्हणतात. बाई, तू मुकाट बघ. हा, मी सगळा बायोडाटा काढतो. हा. मी सगळ्या मोबाईल काय कुठं जात नाही सगळं. मी स्वतः असतो तिथं आणि याला ह्या म्हातारच्या चौथातला बंद करून टाकी लोक येतात.
पळून गेलो बायांच्या तंगड्या.
दंगड्या घालून गेला म्हणजे बाय उद्या बाय काय ऍक्शन घेतली उद्या? मी गुन्हेगारच नाही मुळात, मला आहे सवय, मला काम करायची गरजच नाही.
भाडेकरांना साथ देतो ना, त्यांच्या मागे सारखं.
नाही, बंद करून टाका. नाही सांगितलं मी तरी बंद करून टाका.
आम्ही गेलो का तुला काय तिथं
आता बघा ना, इथे सगळे सर सर बिर आहेत सगळे इथं. काय मला काय गरज आहे? पलट पळून मग फार जीवा बेसलो, काय करायचं? बापाला कधी गेले का? सरपंच म्हणतात मला, काय फुकट सरपंच आहे का?
या इकडं.
आणि हा काय म्हणतो ते सांग ना.
उपसरपंचाची शिवीगाळ कशी, भाषा कशी?
बोला तरी सरपंच.
किती पैसे मागायला आता तुझ्याकडे?
20 रुपये मागायचा, 10 रुपये मागायचा, 10 रुपये मागायचा.
बघा.
हा उपसरपंच.
हा ना.
पुढे जासेल दोघींची.
त्याला हाणायलाच पाहिजे, त्याचा हात पाय मोडा आणि उपसरपंचाचा.
म्हणजे ते दिवसातून इथं एकदा येतात का सारखे असतात?
काय माहित आता, आपण काल तिकडे गेलो, आपल्याला माहित.
अगं, दिवसातून म्हणजे याच्या माग किंवा आज?
काय नाही, सारखं पडलेलं असतं ते.
उपसरपंच आला का धरून ठेवा म्हणून.
मग अशी आजीला म्हणायचं मला झोडू धरून तो ते पाया पडायचं एवढ्या भोकाचा.
मग काय?
काय ते उपसरपंच उपयोग झाला?
आता तू तू आहे संगीता, सकाळी मी मासे नाही राहते बाय तुझ्याकडं, याने किती शिवीगाळ केली सांगा बरं तुम्हीच आता मीडिया देखत हा होते का काय कारण?
मग आमचं घर पेटून द्यायला निघालं ते नाही जाळून द्यायला. आम्ही काय केस आम्ही कंप्लेंट दिलं काय? या अध्यक्ष या आहे, या कंप्लेंट देतील, आम्ही नाही कंप्लेंट देणार. मी कंप्लेंट दिले का? मी कंप्लेंट दिले? अध्यक्ष पदाचं काम आहे ते. त्या अध्यक्ष पदावर आहेत म्हणून त्याचं काम आहे दारू बंद धंदा करायचा. वाडी सुधारणा नको का? वाडी सुधारणा नको? हाय तसंच राहून द्यायचं का? हाय तसंच राहून द्यायचं, सुधारणा नको अजिबात.
तुम्ही पहिल्यापासून
काय नाही. आता बदलायला पाहिजे.
आता तुम्हाला
पहिले सारखं राहायला बघते ती.
तरी सुधारणार नाही कोणी.
मग आता तर कोण ऐकणार हे करेल आमच्या पोराचं वाटोळं लावायला का?
तुमच्या पोरांच्या तोंडाला बांधून ठेवायचं.
तोंडाला बांधून आमचे पोर मोठाले होणारच नाही. हे घाण घाण शिवाय देतात नंतर.
मग काय निघून गेलो गांगाशिवाय काय एवढं सांगतो म्हणा.
अशी आहे ती लय बेकार आहेत.
तुम्हाला इथं हा पाहिजे का नकोय दारू?
त्या दारूचा धंदा नको आम्हाला. आम्ही वतागलो त्या दारूच्या
आता तो म्हणतोय का बंद केला? केला का खरं बंद? सकाळी तर गठुडा घेऊन आले म्हणत होते ना.
कोण म्हणत होता सकाळी गटून घेऊन?
मीच म्हणत होते, मीच म्हणते.
त्याचा मी
का पाण्यातून गटुडा डायरेक्ट घेऊन येतात, इथं आले का लागे लगेच तुम्ही शिवीगाळी करतात.
बाई, तू
किती लबाड म्हणजे आम्ही लबाड आहेत का?
तू आमच्या उठलीस ना.
मुळाचा नाही काही. तुम्हाला त्या दिवशी बाटल्या इथून सापडून दिल्या.
हा, एकच बाटली होती, एकच बाटली.
का? एक बाटली फक्त वताना दिसले, बाकीच्या बाटल्या वताना दिसले.
ती पण एकच मला कुठे?
पुढाच म्हणजे तुम्हाला का आमची भरपाई करून ती बाईने दिल्या दाखवायचं म्हणजे याच्यात व्हिडिओ मध्ये आहेत ना बाटल्या.
दाखवायचं ना. म्हणूनच तुम्ही घरातून 10,000 रुपये चोरून घेऊन गेले.
तुमच्याकडे पैसे आम्ही
मला कुठं पैसे ठेवले ना? पैसे तुम्ही घरात
अरे, तुमच्या पैसे नसते, तुम्ही मुद्दाम आता या खायला खायला आणलाय तुम्हाला खायला.
घरामध्ये शिराल्या तुम्ही तुम्ही घरामध्ये शिराल्या ना? घरामध्ये शिराल्या का नाही?
घरात शिरायला म्हणजे काय चोरी करायला शिरायला?
बाटली ओतली का नाही? मग ते पैसे कुठे गेला?
कुठं गेला म्हणजे?
कुठे गेला सांगा बरं. बाई, बाई, मी तसं नाही बोलत, पण तुम्ही अख्खे पण अख्खी अख्खी ऐका ना, अख्खी अख्खी टाक्या उचलून बघितल्या का नाही?
टाक्या उचकायला आहे का पुरावा?
पुरावा देतो.
दारू प्यायला लोकं बोलवणार, लोकांचे पण पैसे घेणार, परत बायानं तुम्ही आरोप पण करणार.
खुर्च्या मोडल्या मग कुणाच या खुर्च्या दाखव. खुर्च्या दाखव कुठं?
इथं दिली ना ती भंगार होती आई.
आमच्याकडे तरी दारू ओतलेला पुरावा आहे, तुमच्या खुर्च्या मोडलेला पुरावा दाखवा ना तुमच्या खुर्च्या. कोणत्या पोराने तुडवलाय? कोणत्या पोराला? बरं, तू दारू बंद करणार आहे का नाही ते बोल पहिला. कंच्या पोराला हे? इथं समोर होता दाराच्या तोंडी, कंच्या पोराला तुडवला सांग.
नाही नाही, ते तुडवायचे, ते त्यांचा आरोप करण्याची हे.
कंच्या पोराला तुडवला हा?
तेवढाच विचारा, बाकी नका काय.
सांग फक्त, कंच्या पोराला तुडवला एवढा सांग.
या बारक्या कोणीतरी
ऐक, ऐक. नाही लागला इथं पोरा. हे बघ, तू वासा वडायला लागला, तू आला तिकडून तेव्हा ती पोरा तिथं काही लागला नाही.
लागला असेल पाय. असा.
तू दारू बंद करणार आहे का एवढं सांग फक्त.
तुम्ही माझ्या का मी आता दारू बंद केली. इथून जर जर बंद नाही केलं,
आणि दिसल्यावर काय
दिसल्यावर काय आम्ही
उद्यापासून जर बंद नाही केलं तर मी परत चालू करणार, हे लक्षात ठेवा.
केलं का दारू बंद बोल.
तर उद्यापासून आम्हाला एक काय माणूस दिसला नाही पाहिजे.
माझा मित्र असला तो येणार माझ्याकडे, समजलं का? काय ए, सोड तू. तू बंद करायला जातो मग.
काल आलती ना.
तू काला बंद करायला जातो मग? तुला असेल ना कोणती दोन तीन मैत्रिणी का नाही?
म्हणजे आता माणूस दिसलाच नाही पाहिजे इथं. आणि
इथं माणूसच नाही यायला पाहिजे.
आम्ही आता 2 दिवस झाले, कोणी आले का इथं? आले का कोणी? नाही आलं ना?
माणसं.
सरपंच येतोय, मग सगळं माझं मित्र आहे. जेवढा आहे मला तेवढा आहे. तुम्ही जा. तुम्ही नको डोक्यात मंडळी जा. आम्ही उचलून पाठवू नका विचारू आम्हाला, तुम्ही जा.
नाही नाही, आता गाव गाव आहे का?
धंदा आता तू बंदच ठेव.
बंद केलंय ना. आता मी कुठे चालू दारू प्यायला?
आम्हाला हे घाण नकोय गावामध्ये.
पण मला दारू प्यायला जावं लागेल असं कसं?
मग तिकडं पिऊ नका तू. घरी आला का बापाला दोन, लेकाला दोन, चार बापाला.
केलाय ना बंद, सांगतोय ना बंद केलाय.
मग हे दारू कुठून पेलेले? मग सकाळपासून तो उपसरपंच तुमच्या इथे तो दारू कुठून पेलेला आहे?
तिथं सरपंच का पुढं?
आणि तुम्ही कुठून आणलेले? तुम्ही कुठून आणलेले? मग तुम्ही म्हणता आम्हाला लागतं, तुम्ही कुठून आणले? कोणत्या इथून आणले?
रामदास शेळके.
कुठून कुठून?
रामदास शेळके.
रामदास शेळकेची चालू आहे का?
हा मग.
या त्याला म्हणताय चालू आहे, त्या त्याला म्हणताय चालू आहे.
कशाला मी घेऊन आलो
तिथं? एकमेकाला साकळ्यात.
एकमेकाला.
त्या दिवशीचा माल लगेच बाळू नाडे करणं तिकडे पळाला आणि तो आम्ही पकडायला आलो ना त्यावेळेस तो माल आहे ना तिकडे होता, गेलो उंड्याची तिकडे जमीन आहे ना का गावा माग, तिथं तो माल होता, ती टूप तिथं होती.
तिथं जाऊन बघायचं ना.
बघायचं आता.
तर नंतर आम्हाला माहिती झालं का तिकडे ती टूप होती.
चला साहेब.
आता मारुती पाटील सुद्धा यांनी साथ येतोय. तू काय तो पाटील बोलतोय एवढा.
परत तिकडं आता मला
बघा बघा, जाताना कसं बोलतात आणि कोणी नसलं तर किती शिवी घालतात बघा. मीडिया बघा तुम्ही. तो पण जाणार बंद करायला आम्ही तोय जाणार, पण यांची पहिली विल्हेवाट लावायला पाहिजे.
ती सरपंच बाई नाही का?
माहिती आहे आम्हाला ती सरपंच बाई. तिला आता लाथा खाली घालणार आता आम्ही.
शिवीगाळी देते ते तुम्ही सांगा त्यांना. तुम्हाला काय धोका आहे त्यांच्यापासून तो पण तुम्ही सांगा. तुम्हाला काय त्याच्यापासून भीती वाटते?
सकाळी अशा बाय तिकून निघून आली, इथं बसली तर म्हणा जा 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 तिकडे पासली पडू तर पड. कशाला म्हणा इकडे
असे घाण घाण शिव्या कुठं काय
काय काय बोलतो नवरा आहे तुझा, तू सारखा तुझ्या मागे हिंडतोय. हे बोलणार आहे का त्याचं? पण किती घाण घाण शिवा देतोय.
मग आता एक तरी माणूस नको का पाठीमाग मोबाईल धरा, व्हिडिओ यांची काढा, ही काय आळ देतात आमच्यावर.
निघून गेले का पकडून बोलतोय, घाण घाण शिवा देतोय तिला.
अख्ख्या वाडीला त्रास आहे त्याचा.
अख्ख्या वाडीला त्रास आहे त्याचा.
अख्ख्या वाडीत त्रास आहे त्याचा.
आम्हाला दम देतोय.
माणसाने काहीतरी सुधारायला पाहिजे, माणसाने ऐकायला पाहिजे. गाव करून कसं राव नाही करू शकत.
तो इथला तर आहे का? इथलाच आहे कायमचं?
आम्ही कायमची इथंच आहे. हे आहेत कायमची. आणि त्या नवसूला यांची पोर दिली होती म्हणून ते जावई म्हणून इथंच राहायला आले, ते इथंच राहायला लागले.
कुठले ते?
आहेत खिरेसरचे.
ते खिरेसरचं आहे.